Pune शहरातील कोरेगाव पार्क परिसरात रविवारी पहाटे भीषण अपघात झाला, ज्यात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला. हा अपघात बंडगार्डन मेट्रो स्टेशनजवळ पहाटे साडेचारच्या सुमारास घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार कोरेगाव पार्क परिसरात बंडगार्डन मेट्रो स्टेशनजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या काळ्या रंगाच्या फोक्सवॅगन पोलो कारचं नियंत्रण सुटून ती थेट मेट्रो स्टेशनच्या खांबावर आदळली. या धडकण्याचा आवाज इतका जबरदस्त होता की आसपासच्या परिसरात काही क्षणातच लोकांची गर्दी जमली. यानंतर स्थानिकांनी तात्काळ ही माहिती पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला कळवली. या दुर्घटनेत गाडीच्या पुढच्या बाजूचा चक्का चूर झालाय. तसेच कारमध्ये असलेल्या तीन तरुणांपैकी दोघांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. धक्कादायक म्हणजे अपघात झालेल्या गाडीच्या डिक्कीमध्ये पोलिसांना दारूच्या बाटल्या आढळून आल्या. त्यामुळे तरुणांनी दारू पिऊन गाडी चालवल्याने हा अपघात झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सध्या पोलीस या प्रकरणाचा सविस्तर तपास करत असून या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आला, ज्यात अपघाताचा थरार कैद झालाय.